नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. गहाळ किंवा चोरी झालेले 18 लाख रुपये किमतीचे 150 मोबाईल Kolhapur च्या सायबर पोलिसांनी केले हस्तगत. मूळ मालकांना मोबाईल परत केल्यानं नागरिकांमध्ये समाधानाची भावना. जबरदस्तीनं हद्दवाढ लादल्यास रस्त्यावरील आणि न्यायालयीन लढाई लढणार. आगामी सर्वच निवडणुकांवर बहिष्कार घालण्याचा हद्दवाढ विरोधी समितीचा वज्रमूठ बैठकीत इशारा. Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा पाऊस. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 14.3 मिलीमीटर पावसाची नोंद. पंचगंगेची पाणी पातळी 24 फूट 8 इंचावर. Kolhapur आतील पद्मा टॉकीज समोरच्या कोंबडी बाजारच्या रस्त्याला गलिच्छ रूप. सांडपाणी, चिखल आणि डबक्याचं साम्राज्य यामुळे स्थानिक दुकानदार आणि पादचाऱ्यांचे प्रचंड हाल. आणि पौष्टिक, टेस्टी आणि अफलातून व्हेज तांबडा पांढरा रस्सा भर घालतोय Kolhapur च्या चविष्ट खाद्य परंपरेत. विश्वपूर्णा रेस्टॉरंटमधील व्हेज रश्श्याची चवच न्यारी.